हाय फ्रेंड्स, आज मी अंड्याची भुर्जी बनवत आहे. हे बघा, इकडे आहे अंडी आणि टमाटर मी इकडे टाकून घेतलेला आहे. मिरची पावडर टाकणार आहे ह्याच्यात. आता मी त्याच्यात हळद पण वापरणार आहे. दोन तीन मिनिटासाठी फ्राय करायचं आहे. हे बघा, आता मी हळद टाकणार आहे. आता मी मिरची पावडर टाकणार आहे. हलवून घेऊया. चांगलं कांदा आणि टमाटरला चांगल्या पद्धतीने फ्राय करून घेऊ आपण. आता मी अंड फोडणार आहे. पप्पा भीती वाटते, खाली करू असं उलटा
टाक.
<laughs> खतरनाक झाले. आता मी दुसरा अंडा फोडतीये. आता मी दोघं अंडा फोडून घेतलेला आहे. आता मी फ्राय करणार आहे. हे बघा, मिक्स हा मी मिक्स करणार आहे.
मिक्स करणार आहे, फ्राय नाही करणार आहे, मिक्स करणार आहे. आता त्यानंतर आपली भुर्जी तयार होईल आणि खास.
त्यानंतर आपली भुर्जी तयार होणार आहे पाच दहा मिनिटात. आता मी नमक टाकणार आहे, टाकलेलं आहे. भुर्जी तयार झालेली आहे. आता मी काढून घेतलेला आहे. फक्त मी तुम्हाला ताट दाखवणार आहे. हे बघा, ही आहे मुगाची भाजी, हे आहे आवळ्याचं लोणचं आणि हे आहे चपाती. आणि आता मी घेणार आहे भुर्जी. आता मी